महाराष्ट्र सरकार निषेध असो. विधवा अपंगांना पेन्शन मिळालंच पाहिजे. महाराष्ट्र सरकार, मोदी सरकार, पेन्शन मिळालंच पाहिजे.
चेंबूर विभागात चार महिन्यापासून विधवा, अपंग, अंध यांना पेन्शन मिळत नाही आहे. यांना पेन्शन मिळत नाही या निषेधार्थ केंद्र सरकार आणि शिंदे सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक सोळा जून रोजी खारदेव नगर चेंबूर येथे आंदोलन करण्यात आले. या कार्यक्रमाला दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष भालचंद्र दळवी, दीपक पाटील, जगदीश दया, अध्यक्ष जिल्हा सचिव प्रवीण संदीप पाडावे, रत्नप्रभा मेजारे, गीता कदम, सायली पेडणेकर, इंदुमती चिवलकर, वसंत शिवलकर आदीसह अनेक विधवा ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आम्ही निवेदन दिलं आहे, गेल्या चार महिन्यापासून हे पेन्शन बंद आहे. सारखे Mumbai बँकेमध्ये ज्येष्ठ नागरिक, विधवा सारख्या फेऱ्या मारतात, पण त्यांना काय पेन्शन मिळालं नाही. तर मुख्यमंत्र्यांना आम्ही एक निवेदन दिलं की कमीत कमी आता जे पंधराशे आहेत, पंधराशे पाच हजार तरी कमीत कमी पेन्शन करावी, कारण पंधराशेने काय होत नाही, पण ते पंधराशे पण मिळत नाही चार महिन्यापासून. म्हणून आम्ही सरकारचा निषेध कर एक निषेध आंदोलन आम्ही इथे आज आमच्या इथे खारदेवनगर या भागात घेतलं आहे. जर पेन्शन त्याला या ह्या महिन्यापर्यंत नाही आलं तर आम्ही मंत्रालयासमोर सगळेजण आंदोलन करणार, सगळे जेवढे ज्येष्ठ नागरिक, विधवा, अपंग, आणि कमीत कमी पाच हजार तरी पेन्शन मिळावे ही आमची मागणी आहे सगळ्या ज्येष्ठ नागरिक विधवांची. आणि वेळेवर पेन्शन मिळावं. आता चार महिन्या लोकांची एवढी हालत खराब आहे, खूप हालत खराब आहे पेन्शन न मिळाल्यामुळे. तर सरकारला मी एकच सांगेन की जर तुम्ही एक आम्ही इशारा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आमचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या वतीने आम्ही निषेध देतो, जर पेन्शन द्यायला हे एंडिंगपर्यंत नाही आले तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर आम्ही वर्षा बंगल्यावर घेराव घालू.
क्रमांक एक सौ तिरपन में खारदेव नगर में राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष पार्टी शरद पवार जी चंद्र की पार्टी की तरफ से हमारे महाराष्ट्र के सरचिटणीस रविंद्र पवार जी के नेतृत्व में हमारे तालुका के अध्यक्ष दीपक सावंत जी ने यहाँ पर जो निषेध का आयोजन किया गया है, उसका मेन मुद्दा यह है कि अपंग और संजय निराधार गांधी संजय योजना के तहत जो भी अपंग और विधवा को जो पेंशन महाराष्ट्र गवर्नमेंट की तरफ से दी जाती है, वो आज चार महीने से उन लोगों को खाते में नहीं आ रही है। और इसके लिए हमारे तालुका अध्यक्ष दीपक सावंत जी ने बार बार हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी को पत्र व्यवहार किया है, लेकिन उसके बावजूद भी इन लोगों की सुनवाई नहीं हो रही है। इसके लिए हमें सरकार से, महाराष्ट्र गवर्नमेंट से ये हम निवेदन करते हैं कि हमारे जो भी ये जनता के जिनके लिए पेंशन के योजना के तहत जो पेंशन दी जाती है, उन पेंशन को जल्द से जल्द उनके खाते में दी जाए और यही हमारी मांग है। नहीं तो हम इसके आगे और तीव्र आंदोलन करने की कोशिश करेंगे। और आज के दौर में हम देखते हैं कि जब से बीजेपी सरकार आई है, तीन से बार बीजेपी सरकार सेंट्रल में आई है और उसके जो वादे किए थे पब्लिक के, उन वादों पर उन्हें खरा उतरना चाहिए और जो भी सरकार की योजना है वो आम जनता तक पहुंचनी चाहिए। और इसी के साथ मैं महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार से निवेदन करता हूं कि हमारी जनता की तरफ आपका ध्यान देना आपका दैनिक कर्तव्य है। और इसी के साथ मैं अपने भाषण को समाप्त करता हूं। जय हिंद, जय।
आम्ही रवींद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि चेंबूरचे आपले तालुका अध्यक्ष दीपक सावंत यांच्या प्रयत्नांनी घाटला गावच नाही, संपूर्ण चेंबूर परिसरात सगळ्यांना ज्या सुखसुविधा सरकारी यंत्रणेमार्फत मिळत होत्या त्या कशा मिळतील यासाठी ते नेहमी प्रयत्न करत होते. आणि आता बघताय माझ्या पाठीमागे जेवढ्या महिला आहेत, गरजू, अपंग, हँडिकॅप, अंध, त्यांना ज्या काय पेन्शन मिळत होत्या विधवा यांना, तर त्या सरकारने चार महिने झाले बंद केले. तर सरकारचं नक्की धोरण कळत नाही की फक्त अदानी आणि अंबानीला सगळं द्यायचं आणि गरिबांना शेवटी एकदमच मारूनच टाकायचा हाच प्रकार चालला आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी पक्षातर्फे सर्वत्र निषेध करण्यात आम्ही करीत आहोत.
चार महिन्यापासून जी पेन्शन बंद आहे ती महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर चालू करावी.
गेल्या चार महिन्यापासून आम्हाला पेन्शन मिळालेली नाही आहे आणि पेन्शन न मिळालेल्यामुळे आम्हाला ना उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आम्ही सरकारला हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर आम्हा प्रत्येकाला आमची पेन्शन द्यावी आणि पाच पंधराशे रुपयांत काही होत नाही आहे, तर सरकारने आमचा विचार करून आम्हाला कमीत कमी पाच हजार रुपये तरी पेन्शन द्यावी असं मी तु सरकारला मी कळकळीची विनंती मी करत आहे.
चार महिन्याची पेन्शन नाही मिळाली अजूनपर्यंत. काय करायचं, आमची उपासमारीची वेळ झाली आहे. हां, तुम्ही सांगा तुम्ही काय करायचं ते.
आज आमच्या दोन मुली आहेत, मुलगा नाही आहे. आमचं चालत नाही सगळं काहीच. काय करायचं आम्हाला? पेन्शन आम्हाला चालू व्हायलाच पाहिजे आणि झालीच पाहिजे ती. हां, आमचा घर खर्च सगळा उचलला पाहिजे सगळा.
महाराष्ट्र सरकार निषेध असो. विधवा अपंगांना पेन्शन मिळालंच पाहिजे. महाराष्ट्र सरकार, मोदी सरकार, पेन्शन मिळालंच पाहिजे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।